नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज तुम्हाला मी सांगणार आहे की प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत 15,000 रुपये मिळत आहे, वाटप सुरू आहे, सर्व लोकांना 15,000 रुपये मिळत आहे. तर नेमकं काय प्रक्रिया आहे आपण बघून घेऊया, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पैसे मिळतील. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पैसे मिळतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच 15,000 रुपये मिळतील, मी गॅरंटी देतो, खात्री देतो. फक्त काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी ज्या ज्या स्टेप सांगेन त्या त्या स्टेप तुम्हाला फॉलो करावं लागतील मित्रांनो. तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे सरकारी योजना असतात किंवा जे गव्हर्नमेंट स्कीम असतात त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि या योजनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही ते माहिती वाचू शकता आणि वाचूनसुद्धा ते माहिती तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण माहिती भेटून जाईल. ठीक आहे, चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे बेरोजगार लोक असतात, जे लोक बेरोजगार असतात म्हणजे जसं की जे धोबी काम करतात, जे न्हावी काम करतात मित्रांनो, जे छोटे मोठे काम करतात किंवा जे बेरोजगार व्यक्ती आहेत किंवा जे अस्वच्छ व्यवसाय ज्या लोकांचा आहे, अशा लोकांसाठी हे योजना आहे. आणि या योजनेचे फायदे काय काय आहेत मी तुम्हाला ते सांगणार आहे मित्रांनो. याचा एक फायदा असा आहे की 15,000 रुपयाची असलेली एक पेटी आहे, एक टूल पेटी आहे. त्या पेटीमध्ये टूल असतात वेगवेगळ्या प्रकारचे, जसे की हातोडी, हेल्मेट, जॉकेट, बूट, पट्टा, ड्रेस, असे महागडे हत्यार असतात, अवजारे असतात. आणि 15,000 रुपये त्या पेटीची किंमत असते, परंतु ही जी पेटी असते हे तुम्हाला मोफत मिळणार आहे. कुठलेही पैसे तुम्हाला याच्यासाठी द्यायचे नाही आहेत, सरकारकडून मोफत मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला 1 लाख रुपये या ठिकाणी व्यवसाय सुरू करण्यासाठी मिळतात. आणि जेव्हा तुम्ही ते 1 लाख रुपये परत करसान, व्यवसाय सुरू करून नफा मिळवून तुमच्या पायावरती उभं झाल्यानंतर तुम्हाला शासन आणखी 1 लाख रुपये म्हणजे आणखी 2 लाख रुपये देते व्यवसाय सुरू करण्यासाठी. म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत तुम्हाला 2 लाख रुपये शासन टप्प्याटप्प्याने व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे देते. तर निश्चितच तुम्ही मित्रांनो या योजनांचा फायदा घ्या, लाभ घ्या. ठीक आहे, खूप छान योजना आहे, योजनेचा फायदा घ्यायला शिका मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे, मी जे डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट घेऊन आणि त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरून टाकायचा आहे. त्यासाठी 50 किंवा 100 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी भरावे लागतील ग्राहक सेवा केंद्रावरती फॉर्म भरायचे. तर बघा, डॉक्युमेंट तुमचा उत्पन्नाचा दाखला, तुमच्या जातीचा दाखला, तुमचा Aadhaar card, PAN card, bank पासबुकचे Xerox, bank account, त्याच्यानंतर पत्त्याचा पुरावा, जे आपलं लाईनचं बिल असतं त्याच्या मागून असतो, इतर डॉक्युमेंट घेऊन ग्राहक सेवा केंद्रावर जावावे. आणि तिथं जर काही पण अडचण आली तर ग्राहक सेवा केंद्रावाला मालक, जो फॉर्म भरणारा व्यक्ती, तुम्हाला जे काही अडचण आली, काही डॉक्युमेंट राहिले किंवा काही माहिती समजली नाही तर तो तुम्हाला मार्गदर्शन करेल. परंतु हे जी योजना आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, या योजनेअंतर्गत खूप लोक पैसा कमवत आहेत, पेट्या घेत आहेत आणि लाभ करून घेत आहेत. तर तुम्हीसुद्धा या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्या. आणि व्हिडिओ जर समजला नसेल तर काळजी करू नका, मी खूप डीपमध्ये सांगितलेलं आहे, सविस्तर सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ एक वेळा परत तुम्ही बघा आणि संपूर्ण माहिती समजून घ्या. आणि तरीसुद्धा काही अडचण आली तर मला तुम्ही या ठिकाणी कमेंट करा, निश्चित तुम्हाला मी रिप्लाय देईल. आणि तरीही तुम्हाला जर माहिती समजली नाही तर तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जा, हा फॉर्म भरा, ग्राहक सेवा केंद्रावरचा माहिती व्यक्ती प्रधानमंत्री विश्वकर्मा वेबसाईट ओपन करून त्या वेबसाईटवरची माहिती तुम्हाला वाचून सांगेल. सध्या तरी तर या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर नावाचं बटन आहे व्हिडिओच्या खाली, ते ओपन करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती मराठीमध्ये शुद्ध दिलेली आहे, ते लेखी स्वरूपातली माहिती वाचून घ्या, तुम्हाला अधिक माहिती भेटेल. आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुमचे काही शेतकरी मित्र असतील त्यांना शेअर करा, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील व्हॉट्सअपवर शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा फायदा झाला पाहिजे, तुमच्या मित्रांनासुद्धा फायदा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांनासुद्धा फायदा झाला पाहिजे. ठीक आहे. आणि व्हिडिओला सर्वांनी कंपल्सरी लाईक करायचा आहे, कारण हा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागलेली आहे. आणि कोपऱ्यातली जे घंटी आहे ते ऑन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर आता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी ऑन करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.